त्यांचं सकाळचं भाषण तर प्रचंड गाजलं. आताच्या भाषणामध्ये काय वाटतंय, सभा कशा?
आता तर खुलं अधिवेशन आहे आणि खुल्या अधिवेशनामध्ये पक्षप्रमुखांना अधिक मोकळेपणाने बोलता येतं, अनेक विषय मांडता येतो. संपूर्ण महाराष्ट्रातून, उत्तर महाराष्ट्रात आहेत पण संपूर्ण महाराष्ट्रातून इथे लोक आता येत आहेत आणि मला असं वाटतं ते काय बोलणार आहेत त्यापेक्षा आपण सगळ्यांनीच ऐकूया ते काय बोलणार आहेत.
सर, 1994ला देखील असंच खुलं अधिवेशन झालं होतं आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात शिवसेनेची सत्ता आली होती.
तर सर, आपण सकाळी
त्याची पुनरावृत्ती होण्याची.
1994ला दार उघड बया दार उघड ही आमची घोषणा होती. आताही तीच घोषणा आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगू, दार नाही उघडलं तर दार उघडून नाही, दारावर लात मारून आत जाऊ.
तर रावणाची आज सकाळी आपण रावणाचा उल्लेख केला होता, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील रावणाचा उल्लेख केला होता. त्याच्यावर एकनाथ शिंदे यांनी अशी प्रतिक्रिया दिली की रावण कोण आणि कोणी लंका जाळली हे आम्हाला माहिती आहे. तुम्ही विचारांचं, स्वतःचे विचार जे आहे त्याचा व्यभिचार केला.
कसं आहे, ते ज्यांच्याबरोबर बसलेले आहेत त्यांच्या लंकेचं दहन होईलच आणि त्याच्याबरोबर हे असे बेईमान लोक सुद्धा जळून जातील, लक्षात घ्या.
जवळ जवळ जाऊ. थांबा थांबा, वाईट.